जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज मी तुमच्यासमोर उघड सत्य मांडणार आहे. पण या सर्व गोष्टी मांडताना मी माझ्या महाराष्ट्राच्या, माझ्या मराठी माणसाचा जास्त विचार करीत आहे यावरून सिद्ध होईल. लक्षपूर्वक ऐका. हाताचा पंजा, घड्याळ या चिन्हाचा पराभव करण्यासाठी धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हाची युती केली. मग त्याच धनुष्यबाण चिन्हाने अडीच वर्ष राज्य केलं. कमळ चिन्हाने जादू करत ते आपल्याकडे घेतलं. मग अस्तित्वात आली मशाल आणि तुतारी. मशाल, तुतारी, हाताचा पंजा म्हणजेच महाविकास आघाडी विरुद्ध धनुष्यबाण, कमळ, घड्याळ म्हणजेच महायुती. आता महाराष्ट्रात यांचंच राज्य आहे, यांचंच सरकार आहे, म्हणजेच महाविकास आघाडी विरुद्ध महायुती. आता याच धनुष्यबाण, कमळ, घड्याळ यांचं राज्य घालवण्यासाठी पुन्हा मशाल व रेल्वे इंजिन यांची युती करण्याच्या चर्चांना मात्र रंग आलेला आहे. पण मशाल आणि रेल्वे इंजिन हे एकत्र येण्यापूर्वी यांच्या व त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून अटी आणि शर्ती मात्र लादल्या जात आहेत. अटी आणि शर्ती अशाने एकत्र आलेली युती जास्त काळ टिकणार नाही, कारण ज्या गोष्टी प्रेम व जिव्हाळा, आदर भावना तसेच कर्तृत्वाने साध्य केल्या जातात त्यामध्ये परमेश्वराचा अंश असतो, परमेश्वराचे अस्तित्व असते, त्यातून चांगले सत्कर्म घडते. पण ज्या गोष्टीमध्ये अटी आणि शर्ती लादल्या जात असतील तर मग यामध्ये जर एकत्र येऊन बराच कालावधीनंतर जर काही वादविवाद झाले होऊन जर मशाल आणि इंजिन यांची जर युती फिसकटली तर मग माझ्या महाराष्ट्राच्या सामान्य मराठी माणसाने, मराठी नागरिकाने आपले वादविवाद मराठी माणूस म्हणून तुम्ही कोणाकडे घेऊन जाणार आहात? मग माझ्या सामान्य मराठी माणसाने दाद आणि न्याय कोणाकडे मागायचा? कारण राजकारण म्हटलं तर त्यासाठी दोन चिन्हांची जुळाजुळ असतेच, पण यामध्ये माझ्या सामान्य नागरिकांचे, सामान्य मराठी माणसाचे अतोनात हाल होतात. मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे, काही करा पण सूड भावनेने दुसऱ्यावर वार करण्यासाठी जवळ येणे हे कदापि चांगले नाही. तर प्रेमाने, आदराने, जिव्हाळ्याने एकत्र येऊन जर आपल्या सत्कर्माने जनतेच्या भल्यासाठी मशाल आणि रेल्वे इंजिन एकत्र या. राजकीय वैमनस्यासाठी एकत्र येणं म्हणजे सामान्य मराठी माणसाच्या अस्तित्वाला धोका निर्माण होऊ शकतो. माझ्या महाराष्ट्रातील माझ्या मराठी माणसाच्या हिताचे, न्यायाचे, हक्काचे व्यासपीठ म्हणजे ठाकरे आणि ठाकरे ब्रँडच या मताचा मी आहे. पण ठाकरे आणि ठाकरे यामध्ये जर बऱ्याच कालावधीनंतर मतभेद होऊन विरुद्ध झाले तर मग उद्या जागा वाटपावरून, उमेदवारी कोणाला द्यायची यावरून, पुढे जाऊन मुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद कोणाला द्यायचे यावरून जर बऱ्याच कालावधीनंतर वादविवाद झाले तर माझ्या महाराष्ट्रातील माझ्या मराठी माणसाने न्याय हक्कासाठी कुणाकडे दाद मागायची याचा विचार करा.
आपले प्रेम, जिव्हाळा, आदर, भावना आणि कर्तृत्व अनंत काळ असेच बहरत राहो हीच सजित सदिच्छा. आणि एकच सांगणे आहे, राजकारण म्हटलं की राजकारण समाजकारणावर टिकून असतं आणि राजकारणात समाजकारण करण्यासाठी नेहमीच साथ व मदत घेण्या घेतल्याशिवाय काहीच करता येत नाही. कारण सत्ताधारी पक्ष निर्णय घेतो आणि काय ते ठरवतो. मग सत्ता कोणाकडे जास्त काळ टिकणार आणि सत्ताधीश कोण होणार हे आजपर्यंत कुणालाही माहीत नाही. माझं इतकंच म्हणणं आहे आणि मला इतकंच माहिती आहे की मी शंभर टक्के समाजकारण करणारा व्यक्ती आहे, म्हणून मी हा व्हिडिओ काढत आहे. टीप, जर निवडणुका जिंकायची असेल तर मग त्या त्या विभागात जो चांगले काम करतो त्यालाच तिकीट देण्यात यावे असे सर्वांचे म्हणणे असते. पण जो फक्त चांगले काम करतो तो फक्त आणि फक्त समाजकारण करतो, त्याच्याकडे राजकारण करण्याचा मेंदू नसतो. कारण राजकारण जो करतो त्याच्याकडे पैसा असतो. म्हणून राजकारण व समाजकारण दोन्ही वेगळे आहेत, दोन्ही पाहावे लागते. समाजकारण फुकट असते तर राजकारणासाठी पैसा महत्त्वाचा असतो. ज्याच्याकडे पैसा आहे तो काही करून तिकीट विकत घेऊ शकतो, तसेच निवडणुका लढवू शकतो. पैसा खर्च करण्याची ताकद असेल तर तो राजकारणात आपल्या मतदारांना एकत्र आणण्यासाठी कार्यकर्त्यांना पैसे देऊन पोहोचू शकतो, त्यांच्यासाठी त्यांच्या गरजा भागवू शकतो. जर त्यांची दानत खरी असेल आणि स्वतःच्या पक्षावर, चिन्हावर आतोनात जीवापाड प्रेम असेल तर जीवापाड निवडणूक जिंकू शकतो. सोपं करून सांगतो, राजकारणात राजकारण टिकवण्यासाठी पैसा महत्त्वाचा, नाती लोक जपण्यासाठी, मतदारांना खुश करण्यासाठी आधी कार्यकर्ते खुश राहतील याची काळजी घेणे आवश्यक आहे. यासाठी कार्यकर्त्यांना आयुष्यभर पोसावे लागते. मोठा पद, पैसा, मटण, दारू, पार्टी शिवाय आज कोणताही कार्यकर्ता तयार होत नाही. जर असं नाही तर मग मतदारांना मटण, दारू, पार्टी, पैसा, लालच देण्याचे या लोकशाहीत आणले कुणी याचा शोध आजपर्यंत कुणालाही लागलेला नाही. जय महाराष्ट्र. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा विजय असो. जय महाराष्ट्र. आणि जे माझ्यासारखे निष्ठावंत असतात ते फक्त आणि फक्त निस्वार्थी भावनेने पक्षासाठी चांगलं कार्य करत राहतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा विजय असो. जय महाराष्ट्र.